मंडळी, maharashtraचे अर्थमंत्री ajit pawar यांनी महायुती सरकारच्या या कार्यकाळातील हा शेवटचा अर्थसंकल्प सादर केलाय. तसंच विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर हा अर्थसंकल्प सादर होत असल्याने यात अनेक मोठ्या घोषणाही करण्यात आल्या आहेत. यात महिलांसाठी मध्य प्रदेशच्या धर्तीवर maharashtraत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना सुरू करण्यात येत आहे. या योजनेनुसार राज्यातील महिला व मुलींना स्वावलंबी, आत्मनिर्भर करण्यासाठी तसंच महिला आणि त्यांच्यावर अवलंबून असलेल्या मुलांच्या आरोग्य आणि पोषण स्थितीत सुधारणा व्हावी यासाठी राज्य सरकारची ही महत्त्वपूर्ण योजना घोषित करण्यात आली. तर मग आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना काय आहे याबद्दल आपण थोडक्यात मागील व्हिडिओमध्ये माहिती बघितली. तर सव्वीस जानेवारी दोन हजार तेवीस पासून मध्य प्रदेशचे माजी मुख्यमंत्री शिवराज सिंग चौहान यांच्या सरकारने लाडली बहना योजना सुरू केली होती. मध्य प्रदेशमध्ये या योजनेअंतर्गत महिलांना प्रति महिना एक हजार रुपये देण्यात येणार असल्याचं जाहीर केलं होतं. शिवराज सिंग चौहान यांच्या कार्यकाळात ही योजना खूप चर्चेत राहिली. तसंच या योजनेमुळे त्यांना मामा आणि भैया या नावाने लोकप्रियता सुद्धा मिळाली. शिवराज सिंग चौहान यांनी मध्य प्रदेशची विधानसभा निवडणूक बहुमताने जिंकली. त्यात या योजनेचा मोठा वाटा असल्याचंही बोललं जातंय. महिला मतदारांनी त्यांना भरभरून मतं दिली होती. आणि याच धर्तीवर आता maharashtraत युती सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना आणली आहे. यासाठी ajit pawar यांनी अर्थसंकल्पात शेहेचाळीस हजार कोटी रुपयांचा निधी मंजूर केलाय. या योजनेअंतर्गत एकवीस ते साठ वयोगटातील पात्र महिलांना शासनामार्फत दरमहा दीड हजार रुपये दिले जाणार आहेत. यासाठी वर्षाला दोन लाख पन्नास हजार पाचशे रुपयेपेक्षा कमी उत्पन्न असावे असाही निकष आहे. तर या योजनेची अंमलबजावणी जुलै दोन हजार चोवीस पासून करण्यात येणार आहे. मग या योजनेसाठी कोण पात्र आहेत त्याबद्दल आपण आता थोडक्यात माहिती बघूया. मित्रांनो, या योजनेबद्दल सर्व माहिती तुम्हाला हवी असेल तर आमच्या marathijan डॉट कॉम या वेबसाईटवरती याबद्दल एक Article लिहिण्यात आलंय. येथे तुम्हाला या योजनेबद्दल सर्व माहिती मिळेल. तर या योजनेसाठी कोण पात्र आहेत त्याबद्दल आपण थोडक्यात माहिती बघूया. तर या योजनेचा लाभ घेण्यासाठी लाभार्थी महिला ही maharashtra राज्याची रहिवासी असणे गरजेचे आहे. त्यानंतर राज्यातील विवाहित, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार या महिला यासाठी पात्र असतील. या योजनेचा लाभ घेण्यासाठी किमान वयाची मर्यादा आहे एकवीस वर्ष पूर्ण असावे आणि कमाल वयाची साठ वर्ष पूर्ण होईपर्यंत या योजनेचा लाभ घेता येईल. तर सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थ्याचे बँक खाते असणे आवश्यक आहे. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा जास्त नसावे, म्हणजेच अडीच लाखांपेक्षा कमी उत्पन्न असेल त्यांनाच हा लाभ मिळणार आहे. त्यानंतर आता बघूया की कोण अपात्र असेल. तर या योजनेचा लाभ कोणाला मिळणार नाही हेही स्पष्टपणे सरकारने नमूद केलंय. तर या हे सर्व आपण खालील मुद्द्यांच्या आधारे समजून घेऊया. तर यातला पहिला मुद्दा आहे ज्यांच्या कुटुंबाचे एक-, एकत्रित वार्षिक उत्पन्न, आता एकत्रित हे लक्षात ठेवा, एकत्रित वार्षिक उत्पन्न हे अडीच लाख रुपयांपेक्षा अधिक आहे तर त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. म्हणजेच कुटुंबाचं एकत्रित उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असायला हवं तरच तुम्हाला लाभ घेता येईल. त्यानंतर ज्यांच्या कुटुंबातील सदस्य, अ, आयकरदाता आहेत, म्हणजे जे कर भरतायत, टॅक्स भरतायत, इन्कम टॅक्स वगैरे भरतायत, त्यांना, अ, त्या कुटुंबातील कोणताही सदस्य जर इन्कम टॅक्स भरत असेल तर त्या कुटुंबातील महिलांना या योजनेचा लाभ मिळणार नाही.
त्यानंतर तिसरा मुद्दा आहे, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित नियमित कायम कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थांमध्ये कार्यरत आहेत किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत आहेत, परंतु बाह्य यंत्रणाद्वारे कार्यरत असलेले तथा स्वयंसेवी कामगार आणि कर्मचारी अपात्र ठरणार नाहीत. तर अपात्र कोण ठरतील? जे सरकारी कर्मचारी आहेत किंवा जे रिटायर झाले पण त्यांना निवृत्ती वेतन म्हणजेच पेन्शन भेटते, तर अशा सदस्य असणाऱ्या घरातील महिला यासाठी पात्र ठरणार नाही. ठीक आहे, म्हणजे सरकारी कर्मचारी तुम्ही नसावे किंवा तुमच्या घरातील व्यक्ती सरकारी कर्मचारी म्हणून रिटायर झालेली नसावी. परंतु बाह्य यंत्रणा म्हणजे प्रायव्हेट सेक्टरमध्ये कुठे काम करत असेल तर ते यासाठी पात्र आहेत. म्हणजे स्वयंसेवी असेल, सेल्फ एम्प्लॉयमेंट म्हणतो आपण, किंवा कर्मचारी बाहेर प्रायव्हेटमध्ये काम करणारे कर्मचारी, ते यासाठी अपात्र ठरणार नाहीत. म्हणजेच त्या घरातील महिलांना या योजनेचा लाभ मिळेल असे. तर पुढचा आहे चौथा मुद्दा, सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे रुपये पंधराशे पेक्षा जास्त लाभ घेतला असेल तर ते अपात्र ठरेल. शासनाच्या इतर योजनांतून जर त्या महिलेने पंधराशे रुपयांपेक्षा जास्त लाभ घेतलाय किंवा घेते तर ती महिला अपात्र ठरेल या योजनेसाठी. त्यानंतर पुढचा मुद्दा आहे पाचवा, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार आमदार आहेत तर त्यांना मिळणार नाही या योजनेचा लाभ. खासदार आमदार यांच्या घरातील महिलांना मिळणार नाही. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकार, बोर्ड, कॉर्पोरेशन बोर्ड, उपक्रम अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य आहेत त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. ठीक आहे, तर हे सेम तसं जसं सरकारी कर्मचाऱ्यांसारखं असतं तसंच बोर्ड, कॉर्पोरेशन बोर्ड, उपक्रम इत्यादींचा अध्यक्ष, संचालक वगैरे आहेत त्यांच्या घरातील सदस्य, त्या महिलांना मिळणार नाही हा लाभ. ज्यांच्या कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे पाच एकरापेक्षा जास्त शेत जमीन आहे, तर इथे लक्षात ठेवा, तुम्ही जर शेतकरी असाल तर आणि जर तुमच्या घरातील एकूण संयुक्तपणे म्हणजे सर्वांची मिळून जर शेती पाच एकरापेक्षा जास्त आहे शेत जमीन, तर त्या कुटुंबातील महिलांना या योजनेचा लाभ मिळणार नाहीये. त्यानंतर पुढचं, ज्यांच्याकडे चारचाकी वाहने, चारचाकी वाहने उदाहरणार्थ आणि ट्रॅक्टर वगळून म्हटल्या, म्हणजे शेतकरी असेल आणि ट्रॅक्टर असेल तरी त्या घरातील महिलांना योजनेचा लाभ मिळेल. पण ट्रॅक्टर वगळून इतर चारचाकी वाहने जर असतील त्या त्यांच्या कुटुंबातील सदस्यांच्या नाव नोंदणीकृत म्हणजे रजिस्टर असतील त्या कुटुंबातील सदस्यांच्या नाव चारचाकी वाहन, तर त्यांना त्या घरातील महिलांना योजनेचा लाभ मिळणार नाही. उदाहरणार्थ फोर व्हीलर, फोर व्हीलर जर असेल त्या घरातील एखाद्या सदस्याकडे तर त्यांना त्या घरातील महिलांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. हा ट्रॅक्टर असेल तर मिळेल, ठीक आहे, शेतकऱ्यांकडे ट्रॅक्टर असतोच आणि जर जमीन त्यांच्याकडे पाच एकरपेक्षा कमी असेल आणि ट्रॅक्टर जरी असेल तरी त्या त्यांना या योजनेचा लाभ मिळेल. यानंतर पुढे त्यांनी म्हटलं की सदर योजनेच्या पात्रता व अपात्रता निकषामध्ये सुधारणा करण्याची आवश्यकता असल्यास नियोजन व भत्ते विभागाचे अभिप्राय घेऊन शासन मान्यतेने कार्यवाही करण्यात येईल. ठीक आहे, म्हणजे पुढेही पात्रता अपात्रतामध्ये बदल होऊ शकतो. ठीक आहे, तर अशा प्रकारे इथे ते आठ <clears throat> point दिलेले आहे, यानुसार जर तुम्ही एखाद्या पॉईंटमध्ये मोडत असाल तर तुम्ही अपात्र ठराल. ठीक आहे, आता योजनेसाठी आवश्यक काय कागदपत्रे आहेत ते आपण बघूया. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी आपल्याला काही कागदपत्रे जमा करणे गरजेचे आहेत. ते म्हणजे सर्वात अगोदर आपल्याला ऑनलाईन अर्ज करावा लागेल. ठीक आहे, तर अशा प्रकारे अर्ज आपल्याला पहिल्यांदा करावा लागेल आणि त्यानंतर तिथे आपल्याला आधार कार्ड, ज्या महिलेला लाभ घ्यायचा आहे या योजनेचा ते तिने तिथं तिचं आधार कार्ड जमा करावं. त्यानंतर अधिवास प्रमाणपत्र म्हणजे maharashtraचे रहिवासी असल्याचा प्रमाणपत्र किंवा maharashtra राज्यातील जन्म दाखला, यापैकी काहीतरी एक तुम्हाला द्यावे लागेल, म्हणजे अधिवास प्रमाणपत्र किंवा जन्म दाखला. त्यानंतर सक्षम अधिकारी यांनी दिलेल्या कुटुंब प्रमुखांचा उत्पन्नाचा दाखला हा असायला हवा, कुटुंबाचा उत्पन्नाचा दाखला कुटुंब प्रमुखांचा. त्यानंतर बँक खाते पासबुकच्या पहिल्या पानाची छायांकित प्रत, तर बँक खाते पासबुक हे असायलाच हवं, कारण यातच तर पैसे येणार असतात. त्यानंतर पासपोर्ट आकाराचे फोटो, ठीक आहे. त्यानंतर रेशन कार्ड आणि यानंतर आहे सदर योजनेच्या अटी शर्तींचे पालन करण्याबाबतचे हमीपत्र, हे आपल्याला द्यायचं आहे तिथे हमीपत्र. तर इत्यादी हे कागदपत्र तुम्हाला जमा करावे लागेल, ते तुमच्याजवळ असायला हवेत, नसेल तर काढून घ्या. जुलैपासून ही योजना सुरू होते. त्यानंतर आता अर्ज करण्याची प्रक्रिया कशी आहे त्याबद्दल थोडक्यात माहिती बघूया. तर या योजनेसाठी पोर्टल, मोबाईल ॲपद्वारे, सेतू सुविधा केंद्राद्वारे ऑनलाईन अर्ज भरले जाऊ शकतात, हे लक्षात ठेवा. ऑनलाईन तुम्ही घरून घरी बसून अर्ज करू शकता किंवा न तुम्हाला जर जमत नसेल तर सेतूमधून तुमच्या जवळपास जे काही सेतू आहेत, सेतू कार्यालय आहेत, सुविधा केंद्र आहेत, तिथे तुम्ही अर्ज करू शकता. पात्र महिलेस या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करता येईल. ज्या महिलेस ऑनलाईन अर्ज सादर करता येत नसेल त्यांच्यासाठी अर्ज भरण्याची सुविधा अंगणवाडी केंद्रात, बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालये, नागरी ग्रामीण आदिवासी तसेच ग्रामीण वा ग्रामपंचायत वॉर्ड सेतू सुविधा केंद्रे येथे उपलब्ध असतील. तर अशा विविध ठिकाणी तुम्ही या योजनेसाठी अर्ज करू शकता.
किंवा ऑनलाईन तुम्ही अर्ज सादर करू शकता घरूनच. अर्ज भरण्याची संपूर्ण प्रक्रिया विनामूल्य आहे. ठीक आहे, फ्रीमध्ये तुम्ही अर्ज करू शकता, म्हणजे तुम्हाला वेबसाईटवरती ऑनलाईन अर्ज करताना कोणताही पैसा इथे भरायचा नाहीये. आता हे महत्त्वाचं आहे की अर्जदार महिलेने स्वतः उपरोक्त ठिकाणी उपस्थित राहणे आवश्यक असेल, जेणेकरून तिचा थेट फोटो काढता येईल आणि ई के वाय सी करता येईल. यासाठी महिलेने खालील माहिती सोबत आणणे आवश्यक आहे, ते म्हणजे कुटुंबाचे कुटुंबाचे पूर्ण ओळखपत्र म्हणजेच रेशन कार्ड आणि स्वतःचे आधार कार्ड. रेशन कार्ड आणि आधार कार्ड सोबत घेऊन जाणं गरजेचं आहे. आणि ज्या महिलेचा अर्ज करायचा आहे तिच्या नावाने तिने स्वतः तिथे हजर असणं गरजेचं आहे. उदाहरणार्थ सेतू केंद्रात, सुविधा केंद्रात जर तुम्ही अर्ज केला ऑनलाईन तर यासाठी त्या महिलेने स्वतः तिथे उपस्थित राहणं गरजेचं आहे. तिथे फोटो पण काढावा लागतो, थेट ई के वाय सी करावं लागते, सोबत रेशन कार्ड आणि आधार कार्ड असावे. तर आता अर्ज कोणत्या तारखेपासून करता येईल त्याबद्दल माहिती बघूया. तर अर्ज प्राप्त करण्यास सुरुवात एक जुलै दोन हजार चोवीस पासून आहे, म्हणजे एक जुलै दोन हजार पासून तुम्ही अर्ज करू शकता. अर्ज प्राप्त करण्याचा शेवटचा दिनांक पंधरा जुलै दोन हजार चोवीस, तत्पूर्वी यादी प्रकाशन दिनांक सोळा जुलै दोन हजार चोवीस. तर पंधरा जुलै ही शेवटची तारीख आहे. त्यानंतर प्रकाशन म्हणजे सोळा जुलै दोन हजार चोवीसला ही यादी प्रकाशित केली जाईल. तात्पुरत्या यादीवरील तक्रार हरकती प्राप्त करण्याचा कालावधी आहे सोळा जुलै दोन हजार चोवीस ते वीस जुलै दोन हजार चोवीस. म्हणजे यादी प्रकाशित झाली सोळा जुलैला की तुम्ही हरकती वगैरे घ्यायची असेल किंवा तक्रार करायची असेल तर सोळा जुलै ते वीस जुलैपर्यंत तुम्ही हरकती वगैरे नोंदवू शकता. हरकती तक्रारींचे निवारण करण्याचा कालावधी निवारण करण्याचा कालावधी आहे एकवीस जुलै दोन हजार चोवीस ते तीस जुलै दोन हजार चोवीस. अंतिम यादी अंतिम यादी प्रकाशन दिनांक आहेत एक ऑगस्ट दोन हजार चोवीस. लाभार्थ्याचे बँकेमध्ये ई के वाय सी करणे दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस. लाभार्थी निधी हस्तांतरण चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस. त्यानंतर महिन्यात देय दिनांक प्रत्येक महिन्याच्या पंधरा तारखेला. ठीक आहे, आता चौदा ऑगस्टपर्यंत तुमचं सर्व काही झालेलं असेल म्हणजे निधी हस्तांतरित केला जाईल तिकडून चौदा ऑगस्टला सरकारकडून, आणि पंधरा तारखेला प्रत्येक महिन्याच्या पंधरा तारखेला हा निधी तुम्हाला मिळणार आहे. ठीक आहे, तर आता एक जुलैला ही योजना सुरू होते. अर्ज करायचा आहे तुम्हाला एक जुलै दोन हजार चोवीस पासून पंधरा तारखेच्या आत तुम्हाला हा अर्ज करायचा आहे. ठीक आहे, पंधरा दिवस आहे तुमच्याकडे, घरी बसून ऑनलाईन अर्ज करू शकता किंवा सुविधा केंद्रात जाऊनही अर्ज करू शकतात किंवा अंगणवाडी केंद्रे वगैरे ही त्या आपण ते सर्व माहिती बघितली तिथे जाऊन तुम्ही अर्ज करू शकता. आणि त्यानंतर यादी वगैरे प्रकाशित होईल तर सर्व त्याचा जो काही अंतिम यादी प्रकाशन दिनांक आहे सर्व हर हरकती वगैरे घेतल्यानंतर तर अंतिम यादी प्रकाशन होणार आहेत एक ऑगस्टला.
त्यानंतर तुम्ही बँकेमध्ये ई के वाय सी वगैरे करायचं आहे तर ते दहा ऑगस्टपर्यंत सर्व झालं पाहिजे पूर्ण. यानंतर तुमचा त्या बँकेमध्ये सरकारकडून निधी हस्तांतरित होईल चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत. चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीसला तुमच्या बँकेमध्ये ते पैसे हस्तांतरित केले जातील राज्य सरकारकडून आणि पंधरा तारखेला तुम्हाला ते पैसे मिळतील. पंधरा तारखेला तुम्ही बँकेतून ते पैसे काढू शकता. ठीक आहे, तर अशा प्रकारची ही योजना आहे आणि ज्या महिला यासाठी पात्र असतील त्यांनी नक्कीच या योजनेचा लाभ घ्या. बाकी आपण सर्व माहिती तर बघितली की कोण कोण महिला यासाठी अपात्र ठरू शकतात ही आपण माहिती बघितली. तर हे सर्व आर्टिकलमध्येही तुम्हाला मिळेल. आमच्या marathijan डॉट कॉम या वेबसाईटवरती हे आर्टिकल हे लिहिलेलं आहे, इथे तुम्ही जाऊन बघू शकता. तुम्हाला या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये या आर्टिकलची लिंकही दिली जाईल. तसं तुम्ही हा व्हिडिओही इतरांना शेअर करू शकता, म्हणजे त्यांनाही ही माहिती मिळेल. ठीक आहे, तर यासाठी पात्रता वगैरे आपण सर्व बघितलेलं आहे. तर नक्कीच जे पात्र आहेत त्यांनी या योजनेचा लाभ घ्यावा.